ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ मँचेस्टर आघाडीचा मेळावा. मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या विद्यमान खासदारांना घरी बसवा, सागर चाळके. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ इचलकरंजीतील प्रभाग क्रमांक अठ्ठावीस व एकोणतीस मध्ये मँचेस्टर आघाडीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. यावेळी निष्ठावंत कार्यकर्ते सुशांत कोटगी यांचा सत्कार करण्यात आला.
इचलकरंजीच्या मूलभूत पाणी व वस्त्र उद्योगासारख्या विषयांवर धैर्यशील माने यांनी कोणतेही काम केलं नाही. पाण्याच्या प्रश्नासाठी साधी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावली नाही. वीज सवलतीचा जी आर काढला, परंतु वस्त्र उद्योगातील एकाही घटकाला कोणत्याही प्रकारची सवलत अद्याप मिळाली नाही. त्यामुळे खासदार धैर्यशील माने यांना कायमस्वरूपी घरी बसवून महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील सरुडकर यांचे मशाल हे चिन्ह घरोघरी पोहोचवून त्यांना विजयी करण्याचं आवाहन मँचेस्टर आघाडीचे अध्यक्ष सागर चाळके यांनी केलं आहे. यावेळी शशांक बावचकर, मदन कारंडे, संजय तेलनाडे, धनाजी मोरे, राजवर्धन नाईक यांनी खासदार धैर्यशील माने यांच्यावर सडकून टीका केली. यावेळी मँचेस्टर आघाडीचे निष्ठावंत कार्यकर्ते सुशांत कोटगी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रकाश मोरबाळे, राजू अलासे, शोभा कोलप, सनी खारगे यांच्यासह मँचेस्टर आघाडी व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.